नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे लेखिका डॉक्टर स्मिता पाटील लिखित कादंबरी मातीला पंख फुटताना, प्रकरण चौथे. दुसऱ्या दिवशी सकाळी लक्ष्मीबरोबर शाळेत गेले. आज मराठीच्या तासाला भारी मज्जा आली. आमचे मोरे सर मनापासून शिकवायचे. कविता तर रंगवून रंगवून शिकवायचे. त्यामुळं त्यांच्या तासाला वर्गात लई भारी वाटायचं. हे आमचे मोरे सर पुण्याजवळच्या एका खेड्यातनं बदलून नुकतंच आमच्या शाळेत आले होते. राहायचे पण भारी, कडक इस्त्रीचे कपडे घालायचे, फिक्या रंगाचा पूर्ण बाह्यांचा शर्ट, डार्क रंगाच्या पॅन्ट वापरायचे. त्यांच्या केसांची स्टाईल बी भारी होती. डोळ्यावर सोनेरी फ्रेमचा चष्मा घालायचे. सरांचा चेहरा नेहमी हसरा असायचा. पुण्याजवळचे असल्याने त्यांची भाषा पण एकदम शुद्ध होती. सगळ्याच विद्यार्थ्यांचे ते आवडीचे शिक्षक होते. आज त्यांनी आम्हाला आमच्या पुस्तकात नसलेली पण त्यांना अतिशय आवडणारी पृथ्वीचे प्रेमगीत ही कविता शिकवली. ते सांगत होते, या कवितेमध्ये पृथ्वीकडे एक एक ग्रह येऊन मंगळ, बुध, शुक्र, शनी येऊन प्रेमाची याचना करत आहेत, पण पृथ्वी मात्र सूर्याची पूजा करत असे. या ओळी पहा किती सुंदर आहेत. पृथ्वी म्हणते आहे, परी दिव्य ते तेज पाहून पूजून घेऊ गळ्याशी कसे काजवे, नको क्षुद्र शृंगार तो दुर्बळांचा, तुझी दूरता त्याहूनही साहवे. पुढं सर सांगत होते, इतके ग्रह पृथ्वीच्या मागे लागले होते, परंतु ती सूर्याची आराधना करत होती. ती कोणत्याही ग्रहाच्या मनधरणीला, आमिषाला बळी पडली नाही. माणसानेही छोट्या छोट्या मोहात पाडणाऱ्या गोष्टींकडे असेच दुर्लक्ष करून नेहमीच भव्यतेची, दिव्यतेची पूजा करणे, त्याचा ध्यास घेणे गरजेचे आहे. मुलांनो, तुमचे हे वय असेच चंचल असते. या वयात अनेक मोह समोर येतात. मित्रमैत्रिणींचे आकर्षण असते. नको त्या गोष्टीत अधिक रमावे वाटते. मुले तर या वयात व्यसनसुद्धा करू लागतात. होय सर, पक्क्या बी सिगारेट ओढायला शिकलाय. ए दिन्या, काय बी बोलू नकोस. तू काय काय केलंस ते सांगू का सरांना? प्रकाश, दिनेश, वाद घालू नका. पण याच वयात संगतीचा परिणाम म्हणून तुम्ही मुलं व्यसनाच्या नादी लागतात. तंबाखू, सिगारेट, गुटखा अशी व्यसनं करू लागतात. काही बहादर तर दारूसुद्धा प्यायला शिकतात. पण मुलांनो, व्यसनाचा स्पर्श म्हणजे विनाशाचा स्पर्श. तो स्वतःला कधी होऊ देऊ नका. व्यसनाचे गुलाम होऊ नका. प्रेमाच्या भुलभुलैयात गुरफटू नका. शर्टाचे पहिले बटन लावायला चुकले की पुढचा सगळा क्रम चुकत जातो. तसंच तारुण्यात ही पाऊल चुकलं की पुढचे सगळे आयुष्य चुकत जाते. म्हणून आपला अभ्यास, आपले ध्येय हेच प्रत्येक विद्यार्थ्याचे पहिले प्रेम असणे महत्त्वाचे आहे.
छोटे मोह टाळून ध्येयाकडे वाटचाल केली तरच यशाचे शिखर गाठता येते आणि ते एकदा गाठले की मुलांना त्यांची शुक्राची चांदणी भेटते आणि मुलींनाही त्यांचा सूर्य भेटतो. तेव्हा जीव तोडून अभ्यास करा आणि आयुष्यात खूप पुढे जा. सर इतके भारी बोलत होते की हा तास संपूच नाही असं वाटत होतं. पण घंटा वाजली आणि तास संपला. पुढचे सगळे तास संपले तरी माझ्या डोक्यात ती कविता आणि सरांचा उपदेश सतत घुमत होता. या कवितेवर बोलतच मी आणि लक्ष्मी घरी आलो. हातपाय तोंड धुतलं, चहा पिला, देवाला दिवा लावला. आईबरोबर जनावरांना वैरण टाकली. आईनं संध्याकाळच्या धारा काढल्या आणि मग आई स्वयंपाकाला लागली आणि मी अभ्यासाला लागले. दुसऱ्या दिवशी सकाळी गुरुवार होता. भुईमुग काढायला बायका येणार होत्या म्हणून आई लवकरच शेतात गेली. आई नसल्यामुळं बाहेरची झाडलोट, शेणघाण, जनावरांचा चारा पाणी हे सगळं मलाच करावं लागतं. गडबडनं झाडायला सुरुवात केली. तेवढ्यात काकी आली. तिनं पाठीत दणका घातला. गौरे, कसं झाडतीस ग? मागं एवढा मोठा केर तसाच राहिलाय. काकी, मला शाळेत जायला अधिक उशीर झालाय, अजून डबा बी भरायचा आहे. लई शाळा शिकणारी आलीस, किती बी शिकलं तरी बाईचं घरचं काम सुटत नसतं. आधी ते नीट करायला शिक, तेवढा केर भर, मग जा डबा भरायला. घरात नाही दाना आणि हवालदार म्हणा. सकाळपासून मी काहीच खाल्लं नव्हतं. केर भरला, हात स्वच्छ धुतले, शाळेचा गणवेश घातला. पोटात लय कावळे ओरडत होते. तसंच ग्लासभर पाणी पिलं. डब्यात शेंगदाण्याची चटणी आणि भाकरी कोंबली. पाठीवर दप्तर घेतलं. लक्ष्मीबी माझं काम होईपर्यंत थांबून राहिली. आम्ही दोघी गडबडीनं शाळेत गेलो. 11:10 झाली होती. मारकुटे सरांनी गेटवरच अडवलं आणि म्हणाले, घड्याळात बघा किती वाजले. किती वाजता असती शाळा? चुकलं सर, उद्यापासून नाही उशीर होणार. मैदानाला 5 फेऱ्या मारायच्या आणि मगच वर्गात जाऊन बसायचं. आम्ही शाळेच्या ग्राउंडला 5 फेऱ्या मारल्या. दम लागला, पाय दुखायला लागलं. हुस हुस करीत आम्ही वर्गात पोहोचलो. सकाळपासून पोटात काही नव्हतं आणि त्यात ही शिक्षा. मला पेंगाळ्यासारखं झालं होतं. काकीचं बोलणं ऐकून राहून राहून डोळ्यात पाणी येत होतं. लक्ष्मीनं माझी अवस्था ओळखली. तिनं तिच्या डब्यातला शेंगा लाडू माझ्या हातात दिला आणि खा खा म्हणाली. मी तो गुपचूप तोंडात टाकला. पाणी प्यायले तेव्हा कुठं जरा बरं वाटलं. माझ्यामुळं लक्ष्मीला विनाकारण शिक्षा झाली. पहिलाच तास पवारबाईंचा होता. पवारबाईंनी स्कॉलरशिपच्या परीक्षेबद्दल सांगितलं आणि मला मधल्या सुट्टीत त्यांना भेटायला सांगितलं.
जेवण झाल्यावर मी स्टाफरूममध्ये भेटायला गेले. मला बाई म्हणाल्या, गौरा, तू हुशार आहेस. स्कॉलरशिपच्या परीक्षेचा फॉर्म भर आणि चांगल्या अभ्यासाची तयारी कर. तू नक्की स्कॉलरशिपच्या परीक्षेत पहिला नंबर मिळवशील. मला पण बरं वाटलं. आपण स्कॉलरशिपच्या परीक्षेचा खूप अभ्यास करायचा असं मी ठरवलं. घरी गेल्यावर आईला स्कॉलरशिपच्या परीक्षेबद्दल सांगितलं, पण आई म्हणाली, गौरा, नको बसू स्कॉलरशिपला. तुला माहीतच आहे आपल्या घरात किती कामाचा राडा असतो, त्यातनं कुठं टाईम मिळणार तुला अभ्यासाला? नाही आय, मी पहाटे उठून अभ्यास करीन, माझी रोजची ठरलेली कामं बी करीन मी. आबाकडनं तेवढं फॉर्म भरायला पैसे घे की मागून. अगं पण नाही बसलं तर चालणार नाही का या परीक्षेला? अगं आय, शाळेच्या बाई खूप मागं लागल्यात. त्या म्हणत्यात मी नंबरात आले तर मला स्कॉलरशिप बी भेटल, तेवढं चार पैसे घरात येतील. तू बघ मी नंबर काढीन, लई अभ्यास करीन, बसू दे की ग परीक्षेला. बरं बाई, बस बस परीक्षेला. आईनं हो म्हटलं. मलाही आनंद झाला. मी ठरवलं काय बी करून या परीक्षेत नंबर काढायचाच. अजून स्कॉलरशिपची पुस्तकं यायला टाईम होता. तवर माझा रोजचा अभ्यास सुरू होता. दुसऱ्या दिवशी मी शाळेत गेले. रोजचे सगळे तास सुरू झाले. समाजशास्त्राच्या तासाला तर खूप मजा आली. सरांचा उरलेला धडा शिकवून झाला. तास संपायला अजून 10 मिनिटं अगदी उरली होती. तोपर्यंत सरांनी पोरांना एकेकाने येऊन विनोद सांगायचं सांगितलं. दिन्यानं सुरुवात केली. सर, शाळेतला विनोद आहे. सांग लेका, सांग, सर म्हटले. दिन्यानं सुरुवात केली. शिक्षक, खंड्या, 15 फळांची नावं सांग बरं. खंड्या, पेरू. शिक्षक, शाबास. खंड्या, आंबा. गुड. सफरचंद, व्हेरी गुड. 3 फळं झाली, आता अजून 12 फळांची नावं सांग. सांग बरं पटापट. 1 डझन केळं. सगळी जोरजोरात हसू लागली. परत मन्यानं 2 विनोद सांगितले. गुरुजी, दिवाळीला रांगोळीच्या आजूबाजूला पंत्या का लावतात? सांग बरं बंड्या. बंड्या, रांगोळीला थंडी वाजू नये म्हणून. सगळी परत हसली. परत मन्यानं आणखीन एक विनोद सांगितला. शिक्षक, मुलांनो, सुई टोचल्यावर रक्त का बाहेर येतं? बंड्या, सुई कुणी टोचली ते पाहायला. नंतर सच्यानं एक विनोद सांगितला. शिक्षक, दळणवळण म्हणजे काय? बंड्या, एखादी मुलगी दळण घेऊन जाताना वळून वळून बघते त्याला दळणवळण म्हणतात. सगळी पुन्हा जोरजोरात हसायला लागली. इतक्यात घंटा वाजली. तास संपला तरी सगळी पोरं पोरी जोरजोरात हसतच होती. शाळा सुटल्यानंतर मी आणि लक्ष्मी घरी जाताना परत परत एकमेकींना हे विनोद सांगून हसत होतो. त्या दिवशी रविवार होता. तायडीची सासू आजारी पडली म्हणून शेजारच्या शंभूनानांना निरोप दिला. मग घरातली आई, आजी, आबा, नाना, काकी सगळे गाडी करून तायडीच्या घरी गेले. मी आणि भावड्या दोघंच घरात होतो. मला सोबत व्हावी म्हणून आईनं शांताक्काला निरोप दिला होता. शांताक्का घरी आली. शांताक्का घरी आली की लगेच भावड्या मित्रांसोबत हुंदडायला गेला. आज ती पोरं मिळून मधमाशांच्या पोळ्यांतून मध काढायला जाणार होती. भावड्यानं जाताना घरातनं दोरी, रॉकेल असं काय बाय सामान घेतलं. मी भावड्याला म्हणत होते, भावड्या असलं काय बी धंदा करू नकोस, नाहीतर मी आबांना सांगेन. गौरे गप्प बस, आबासनी ह्यातलं सांगितलं तरी मी तुला बघून घेईन. मग मी गप्प बसले. शांताक्का आणि मी दोघी बोलत बसलो. शांताक्का मला सांगत होती, आपल्या तायडीला सासूचा लई जाच हाय. तायडीला दोन पोरीच झाल्यात, त्यामुळं सासू सारखी तिच्यावर चिडून असते. बडबड करून स्वतःच पडले असेल आजारी. आपल्या तायडीचं नशीबच वंगाळ, नाहीतर किती स्थळं आली होती, पण हेच नेमकं गळ्यात पडलं. मी शांताक्काला म्हटलं, खरंच तायडीला चांगली स्थळं आली होती का ग? होय ग गौरा, पहिलं स्थळ तर इंजिनियरचं होतं, ऐतगावचं. पोरगं पुण्यात कंपनीत होतं, दिसायला बी चांगलं होतं. पोरग त्याचा चुलता चुलती आई वडील समधी बघायला आलती. बाकीच्यांना तायडी पसंत बी पडली, पण पोरानं तायडीची सातवी शाळा बघून नकार दिला. पुढं कोंबडवाडीचं एक स्थळ बघायला आलं होतं. आपल्या गावातल्या शंभूनानाच्या मित्रानं काढलं होतं. हे पोरगं बी मुंबईत मोठ्या कंपनीत कामाला होतं. शेती बी बक्कळ. तीन बहिणींची लग्न होऊन त्या आपापल्या घरी गेल्या होत्या. एकुलतं एक पोरगं होतं. कंपनीत पगार बी चांगला होता. शंभूनाना आबाला म्हणाल, एक नंबरचं स्थळ आहे, हातचं सोडू नकोस, देणं घेणं सारं तुझं तू नीट बघ. दुसऱ्या दिवशी नेमकं नाना गावाकडे आलं होतं. आबांनी नानाला स्थळाबद्दल सांगितलं. नानाला बी बरं वाटलं. दोघं मिळून कोंबडवाडला जाऊन आले. पोरगं नोकरीच्या ठिकाणी असल्यानं भेटलं नाही, पण पोराचं घरदार शेतभात सगळं पसंत पडलं.
4 दिवसांनी पोराला कंपनीतनं सुट्टी भेटल्यावर पोरग आणि त्यांच्याकडची 4 माणसं येऊन ताडीला बघून गेली. 2 दिवसातच पसंतीचा निरोप आला. रविवारी बैठकीला येतो म्हणून त्यांनी सांगितलं. मग पुढं काय झालं शांता का? पाहुणे येणार म्हणून जय्यत तयारी केली होती. आदल्या दिवशीच आबा, नाना, भावकीतली 4-5 माणसं एकत्र येऊन कुणी काय बोलायचं कुणी काय बोलायचं ठरलं होतं. देण्या घेण्याचं पण जास्त ताणायचं नाही, चांगलं स्थळ आहे, हातातनं जाऊ द्यायचं नाही असं ठरलं होतं. दुसऱ्या दिवशी सकाळी तुझ्या आईनं पुराण घातलं होतं. काकीनं आणि आईनं सगळा पुरणाचा स्वयंपाक केला. मी सगळं घर झाडून घेतलं, अंगणात सडा रांगोळी केली. तुला आणि भावड्याला पण कामं सांगितली होती, पण तुझी आणि भावड्याची नुसती वादावादी सुरू होती. नानाने दम भरला आणि मग तुम्ही शांत बसलात. 12 वाजता येणारं पाहुणं 1:30 वाजला तरी आलं नव्हतं. तुला आणि भावड्याला लई भूक लागली होती. वाढ की आम्हाला म्हणून इंदू आकाच्या मागं लागला होता. पाहुणं जेवल्या बिगार कुणाला जेवण मिळायचं नाही असं काकीनं सांगितलं. मग खुंटीवरची चिरमुऱ्याची पिशवी काढून मी तुम्हा दोघांना दिली. चिरमुरं खाल्ल्यावर तुम्ही जरा गप्प बसलात. शेवटी 2 वाजता पाहुणं आलं. पाणी आण रसा द्या, सतरंजी नीट पसर मोन्या. नानाच्या ऑर्डरी सुरू झाल्या. पाहुण्यांचं आल्या आल्या चहा पाणी झालं. सगळीच भुक्याजली होती. नाना म्हणलं, आधी आपण जेवण उरकून घेऊ, नंतर बैठकीला सुरुवात करू. शेतातल्या गडी माणसांनी वाढायला सुरुवात केली. पाहुण्यामध्ये एक पैलवान पाहुणा होता. त्यानं बसल्या जागी 2 नाही 3 नाही चांगल्या 5 पोळ्या खाल्ल्या. आई आणि काकी पोळ्या पळवीत नेणाऱ्या सध्याच्या तोंडाकडे बघू लागल्या. पाहुण्यानं अजून 2 पोळ्या घेतल्या. तवा आई काकी काळजीतच पडल्या. सगळ्या पोळ्या हा एकटाच पाहुणा संपवतोय काय असं वाटू लागलं मग. पण परत सदानं भाताचं पातेलं नेलं तवा आई काकीचा जीव जरा भांड्यात पडला. सगळ्या पुरुष माणसांची जेवणं झाली. सगळ्यांनी हात धुतलं, पान सुपारी खाल्ली आणि मग बैठक बसली. पोराकडची सारी गप्पच होती. हे बघून मध्यस्थीनं मग विषय काढला. पाहुणं बोला, देना घेण्याचं समज सांगून टाका, म्हणजे मग पुढं ह्यांना बी बोलता येईल. कसं? पोराच्या मामानं सांगितलं, आमची काही लई अपेक्षा नाही. पोरग शिकलेलं हाय, नोकरी बी चांगली हाय, पगार बी बक्कळ हाय, शहरात राहतय. तवा 2 लाख हुंडा आणि 8 तोळं सोनं तुम्ही द्यावं.
चुलता म्हटला, पाहुणं जरा रीतीनं बोला. आमचं बी शेतकऱ्याचं घर हाय. दुष्काळानं पेकाट मोडलंय. गेल्या वर्षी पाऊस झाला पण शेतमालाला भाव नाही मिळाला. एवढा हुंडा जमायचा नाही. पाहुणं म्हणाल, अव पोराला शिकायला नोकरीला लावायला पाण्यासारखा पैसा गेला आहे, हे बी ध्यानात घ्या की. नाना म्हणाल, तुमचं समद खरं आहे, पण समोरच्या माणसाची परिस्थिती बघून तुम्ही बोलायला पाहिजे. शेतकऱ्यांना शेतकऱ्याला समजून घेतलं पाहिजे. सोन्याचा दर आबाळाला टेकलाय, कुठनं आणावा इतका पैसा सांगा. नाना, आम्ही काय लय मागितलं नाही. आमच्या बी इज्जतीचा सवाल हाय, एवढं तर द्यावंच लागेल. मध्यस्थी मध्येच म्हणाला, नाना तुम्ही शेवटी किती देताय ते सांगा. नाना म्हणाले, लई झालं तर 50,000 हुंडा आणि 5 तोळं सोनं ह्याच्या बिगर जमणार नाही. हे काय बोलणं झालं काय? म्हणजे तुम्हाला हे लगीन जमवायचंच नाही तर मग सरळ तसं सांगा की. आम्ही मागितलं काय, तुम्ही देताय काय, जरा विचार करून बोला की. पोराचा मामा म्हटला. नाना म्हटले, सगळ्याच राहू दे, 1 लाख हुंडा आणि 5 तोळं सोनं, बघा पडतंय काय, लगीन मात्र तुमच्याकडे घ्या. पोराच्या बापाला हे सारं ऐकून भलताच राग आला. आधी हुंडा कमी केला तो केला, वर लगीन बी आपल्याकडेच ढकलते. लई ऐकलं ह्यांचं. उठा पाहुणं उठा, यांना लगीन ठरवायचंच नाही, चला समधी. आबा म्हणाल, जरा सबुरीनं घ्या, थांबा वाईस बघू काहीतरी. पण पाहुण्यांना ऐकलं नाही. नाही, पाहुणं भराभरा उठलं आणि वाटला बी लागलं. सगळ्यांना लई वाईट वाटलं. बैठकीत असं होईल असं वाटलं नव्हतं. लगीन ठरवायचंच म्हणून आबांनी 1 किलो पेढं बी आणून ठेवलं. आबांचा पडलेला चेहरा बघून नाना म्हणाल, अजून मॉप स्थळ आहेत, तू लई मनाला लावून घेऊ नकोस. तुझ्या आईनं तुला भावड्याला आजीला जेवायला घातलं. शेवटी मी, आई, काकी आम्ही तिघे बी जेवायला बसलो. बैठक मोडल्यामुळं तुझ्या आईनं नुसता भातच खाल्ला आणि ती उठली. मी आणि काकी जेवलो, सगळं आवरून ठेवलं.
पुढं काय झालं ग शांता अक्का? मग कधी ठरलं ग लगीन तायडीचं? शांता अक्का म्हणाली, त्यानंतर अजून 4-5 स्थळं आली, पण देण्या घेण्यातच आडली. शेवटी 2 वर्षांनी हे शेवटचं स्थळ शेतकऱ्याचं आलं. यांची परिस्थिती आपल्यासारखीच. तायडीच्या सासऱ्यानं हुंडा नाही मागितला, पण लगीन करून तुम्ही द्यायचं असं सांगितलं. लग्नात वाटी चमच्यापासून टीव्हीपर्यंत सगळं मागितलं, तवा तायडीचं लगीन ठरलं. शांता अक्का म्हणाली, गौरा मी जरा पडते बाई, तू पण झोप आता. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. जे ऑडिओ बुक्स उपलब्ध आहेत तिथे प्रत्येक कादंबरीचे सर्व भाग एकत्रित मिळतील. त्यामुळे सध्या सुरू असलेल्या क्रमशः कादंबरीच्या पुढील भागासाठी वाट पाहण्याची गरज नाही. तुमच्या वेळेनुसार तुम्ही संपूर्ण कादंबरी सलगपणे ऐकू शकतात आणि साहित्याचा आस्वाद घेऊ शकता. कृपया आमच्या चॅनलच्या होमपेजवर जाऊन प्लेलिस्ट चेक करा आणि तुमची आवडती कादंबरी निवडा. धन्यवाद.